तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या कल्याणचा event, trolley event, couple entry.
आलाय आलाय आलाय.
तर बघू शकता सामान उतरवलेलं आम्ही आणि आमच्यासोबत आहे रॉयल इव्हेंटचे सर्वे सर्वा आणि संदेश यादव. असा प्रेम पाहिजे ब्लॉग बघत. तर आता सामान उतरवलं आणि आता परत चालू गोडाऊनला अर्ध सामान आणलेला. भेटू आपण थोड्या वेळात. Bye bye. चला आता पोचलोय गोडाऊनला. आता इथून थोडा सामान भरतो आणि थेट दुसरा टेम्पो भरताना भेटतो तुम्हाला. पोचलो आता गोडाऊनला, भेटतो आता तुम्हाला दुसरा टेम्पो भरताना. क्या बोलता संदेश भाई, बराबर है कि नहीं? पकड़ के खड़ा रहने का क्या? चलो मिलते अभी ब्रेक के बाद. काय बोलतो हा? लग्न ठरलंय तुझं, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय तुला?
आता बरं नाही वाटत.
आ, आता पोचले सामान घेऊन आणि आमच्यासोबत आला भावी नवरदेव.
काय मालूम गिरा
चला आता भेटतो दुसरा टेम्पो भरताना.
तो रुका है के लिए मेरे को लेट हो रहा है रिक्शा
जा रे. चला आम्ही आता सामान काढलं आमचा, बघू शकतात. आणि हे चालले दोघं. हे हो बघा किती दीड तास झाला अजून कॉल केलेला, अजून खाली आला. आता पोरीचा नाच बोलतो त्याला. आणि हा नाशिकचा आशिक. चला आता भेटतो टेम्पो भरताना. हे पण आला जेवण. हॅलो शेखर राठोड, बाटी खातो काही का?
झोप येते बाबा. हा हा जेवण केलं.
ओके, बाटी खातो ना.
हा हा
चला चला नंतर भेटतो आता तुम्हाला. तुम्ही बघू शकतात ही दोन चालले आहेत कामाला वागणीच्या.
आयपॅड आयपॅड हॅलो
पहिला पहिला बड्डे, पहिल्या बड्डेच्या डेकोरेशनला. साहिल चिकना काय जेवण करा का तू?
कोण भेटते का बघू जरा बर्थडे मध्ये. कोण जेवण नाही करत बाबा, कोण भेटते का बघायचं.
जेवण करा. सुधरा सुधरा. हे बघा नारळाचा गोटा झालाय. चला भेटतो. हे बघा, बाय बाय बाबू.
ए ए
हा
One hour later.
आता टेम्पो आलेला आहे, बघू शकतात. आता टेम्पो भरतो. इथून पण एक टेम्पो येतोय, इथून पण. हा हा आता टेम्पो भरतो आणि मग भेटतो. हे आलाय का का फेमस झालो तर काय?
हो ना हो ना बस ना. सन्या कुठून?
चला आता आमचं सामान भरून झालेलं आहे, बघू शकतात फुल लोड आहे गाडी. आणि हो बघू शकतात कुणाल चंद्रवरे, मोर्या मित्रमंडळ अध्यक्ष, बरोबर की नाही?
आता हे गाडी भरले, गाडी भरले, चला लवकर.
हा
कोण कोण येतय? तोट तोट आता सगळेच चला. टांगडांग टांग टांग.
मोन्या the chocolate boy.
हे काका आमचे कधीपासून मजा बघतात हे.
हा चला.
काका बोलतात कोण आहे हे?
ए क्या बोला तू? नहीं क्या बोला तू? हाँ कितना? दो सौ ना?
नहीं नहीं वो पता नहीं चल रहा, वो राज है राज.
हा मोन्या तू पण येतोय ना?
नाही नाही वो मोन्या मोन्या खोट.
हे बघू शकता, सगळं पॅकअप झालं आता आमचा. आता आम्ही चाललोय कल्याणला. अ- अरे सुधरा रे.
A few moments later.
चला आता आम्ही निघालोय लोकेशनला जायला. लोकेशनला जाऊन पोहोचतो, मग भेटतो. आता आमच्या सोबत एक कुणाल, कुणाल दादा चंद्र मोरे.
सगळे पाठीमागे आहे, आम्हीच पुढे चाललोय आता.
हा हा
पहिले हॉल आम्हाला बघायला लागतो, कसं काय लोकेशन.
पहिले जागा बिगा.
तोपर्यंत टेम्पोची जागा बिगा आम्ही सेट करतो, पाठून गाडी येते.
हा चालेल, चला तिकडे गेल्यावर भेटतो. कुणाल दादा आमचा सुसाट गाडी चालवतोय, फुल बघू शकतात. जातो कल्याणला जाऊन भेटतो डायरेक्ट लोकेशनला. लोकेशनला भेटतो, बरोबर की नाही कुणाल दादा?
बरोबर आहे, जाऊ दे आता पहिले आम्हाला, मग मग तुम्ही व्हिडिओ बघायला परत या.
हा हा चालेल, चला बाय बाय. चला आता पोहोचलोय लॉनला. हे बघू शकतात डोली सजवली आहे, सामान उतरायचा बाकी आहे अजून. हे बघा आता सामान उतरवतो, मग भेटतो तुम्हाला. लय घाईघाईत काम झालंय, लय लेट झाला याला ट्रॅफिकमुळं. भेटतो आता तुम्हाला. बघू शकतात प्रीतम भडकलेला आहे, आधीच लेट झालंय. ट्रॉली काढायला लावली, आता ट्रॉलीचा सेटअप करायचा आहे. जातो आता आतमध्ये जातो, भेटतो तुम्हाला. चला रे, नुसता टाइमपास. बघू शकतात ट्रॉली लावायचं काम चालू आहे आमचा. इथं शेखर आहे, यो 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 एक आहे. ऐसा क्यों देख रहा तू शेखर? काय बोलायचे का?
काय नाही बाबा, कामामुळं फटी.
हा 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 ठीक आहे. ट्रॉली सजवतोय, लावतोय, मग नंतर भेटतो तुम्हाला. Bye bye.
हे बघू शकतात आता ट्रॉली अर्धी लावून झालेली आहे आमची. आणि आमचा वायरमॅन बघा, वायरमॅन वायरिंग करतोय. आणि हे बघा ट्रॉली दाखव, ए फिरो. हा, आणि आमचे टेम्पोवाले सचिन दादा, अरे ऑपरेटर दाखव, फिरो ना. हे बघा ट्रॉली कशी आहे ट्रॉली. हा हा बादशाह, अरे पूर्ण फिरव ना, पूर्ण दाखव ना. आमा हा मस्त. हे बघू शकता ट्रॉलीचा लुक, कल्याणची ट्रॉली. हा एक नंबर. आता पूर्ण भेटतो नंतर. आ नाद करते काय वायरमॅन कुणाल चंद्रबोरे, कसा आहे काम? हे बघू शकता ट्रॉली वायरमॅन. चला भेटतो नंतर. शकता आमचा कुणाल भाऊ कशी मेहनत करतोय. इव्हेंटचं काम काय साधा नसतो, बघू शकता तुम्ही. कुणाल भाऊ चंद्रमोरे नाद करते काय? हा कसा? चला आता झाले आमचं रेडी होऊन. हा कसं वाटतंय?
ए रेडी नाही झाला.
हा आता जेवायचंय, जेवायचंय फक्त आता. नंतर दाखवतो तुम्हाला ट्रॉलीचा फायनल लुक दाखवतो.
बाबा बाबा रेडी नाही झाला अजून, अजून लय बाकी आहे बाबा.
काय झालं? ट्रॉलीचा ट्रॉलीचा फायनल लुक दाखवतो नंतर. बापी
मी फेमस आहे.
अरे होऊ दे, बोल
अगं तुला बघून येडू काय मी मागाव.
बस. प्रीतम हे बघा, प्रीतम एकदम आतमध्ये गेलाय. चला अशीच मजा असते इव्हेंट वाल्यांची, मजा पण असते आणि खूप कामं पण असतात. बरोबर की नाही भाऊ कुणाल?
घाम प्युअर घाम.
हा हे टेप हे बघा रॉयल इव्हेंटचे सर्व सर्व मजा येते. आता ट्रॉलीवर बसलो एक नंबर. हा प्रीतम वरती बघ. हा यो इथे. हा येतोय येतोय, घासतोय.
खाली वाकून बघ, खाली वाकून बघ तू.
चला बघू शकता.
आबा आबा इथला.
कसं वाटतंय बाबा गोल फिरून? प्रीतम कसं वाटतंय, सक्सेसफुल का?
काय रोजची कामं झाली रे, सवय झाली.
हा चला बघू शकता. जेवायला बसलोय, सकाळपासून काय खाल्ला नव्हता, आता जेवायला बसलो आम्ही. बघू शकतात आमचे दादा. ए कुणाल ऐका, एक आहे.
त्याला बोल खाली गेला ना खिडकीच्या इथं.
हा
हाय मग हॅलो पप्पांना बोल टेरेस मध्ये यायला तो खाली.
चला भेटतो नंतर तुम्हाला. चला आता एंट्रीचा एंट्री होईल आता. काही थकलोय. बघू शकता ट्रॉली लावली तिथं. आता येतील नवरदेव नवरी, तेव्हा एंट्री होईल. आता चाललो आम्ही फॉग मशीन घेऊन. तेव्हा आता कोणी ना रे. चलो ठीक आहे, बाय बाय, बाद में मिलते हैं. तर आमची झाली तयारी सगळी करून, तर आम्ही फक्त आता वाट बघतोय नवरदेव आणि नवरीची कधी येतात ते बघू शकतात. आणि आमचे सर्वे सर्व पण इथं बसलेले आहेत टेन्शन मध्ये. बाबा सर्वे सर्व बोला काहीतरी.
सर्व सर्व लवकर झाली पाहिजे एंट्री, तसं लवकर घरी जायला.
आ, मग आज पण आ,
साडे दहा अकरा रोजची एंट्रीला होतात आम्हाला.
पण सर्वे सर्व तुमचं तर लग्न नाही झालं, तुम्हाला घरी जाऊन काय आहे?
<laughs> शपथ.
दुसऱ्या दिवशी पण इव्हेंट असतात, तुम्हाला पण सोबत यायचंय उद्या.
हा
मुरबाडला काम आहे आपल्याला उद्या.
हा का?
आता बोला, आता लवकर जायचं का लेट जायचं घरी?
ते तो जाणार आहे ना, तो जाणार आहे ना.
तोच येणार आहे.
आ, काय आहे मुरबाडला
हळदी सेटअप आहे गौरवचा.
त्याचा गौरवचा ना. मग ठीक आहे. आणि हळदीला कधी जायचं मग त्याच्या?
आधीच बघू.
चला आता झालं एंट्री करून, आता पॅकअप करतोय. पॅकअपला सगळी पोरं कामाला लागलेत. आमचं ना अर्ध झालंय काम करून, आता पॅकअप करतो, नंतर तुम्हाला भेटतो. काय छोट्या पोरांची मस्ती चालू आहे बघा कशी. अरे शेखर कर ना लवकर बाबा. चला भेटतो आता तुम्हाला नंतर.
Two hours later.
Pack up झालेला आहे, गाडी पण भरून झालेली आहे. आणि आमचे सर बघा पेप्सी विथ स्प्राईट आणि इथं आहे चालू अजून. आता जातो बदलापूरला, बदलापूरला जाऊन गाडी खाली करून भेटतो. आणि आमच्यासोबत एकदम प्रोफेशनल जिम ट्रेनर युवी चव्हाण मार्गदर्शन आमचे. हा चला आपण भेटू आता नंतर बदलापूरला गेल्यावर.
मार्गदर्शन
काय बोलतो हा? चला बदलापूरला गेल्यावर भेटू, बाय बाय. इव्हेंटवाल्यांचा काम काय सोपं नसतो, हे बघू शकतात. हा नाद करते काय याला लागते. आणि आमचे सगळं काही सर्वे सर्व कुणाल दादा चंद्र मोरे.
इथे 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 इथे.
वा, सर्व सर्व सर्व.
मी निघालोय घरी जायला. बघू शकता आमचे कुणाल ड्रायव्हर, कुणाल छकडेवाला.
आणि पुढं आमची गाडी, ती गाडी.
ही बघा गाडी चालले. आता भेटतो बदलापूरला गेल्यावर मस्त आहे की. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि फॉर्च्युनर लाग फॉर्च्युनर लागले, दाखव ना आपल्याला.
पप्पी हा.
फॉर्च्युनर लागले ते.
चला, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पी शेखरला घेतलं ना. चला, आता पोचलो आम्ही आमच्या घरी. आता टेम्पो खाली करतो, मग भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर. ह्याचं तोंड बघा कसा उतरलाय बघा.
मारने की इच्छा हो रही तेरे को. बस हो गया भाई, बस.
आ, आलो आम्ही आमच्या आमच्या घरी. चला, भेटू आता नंतर. Good night.
अभी वो देख, उसमें मिलाने वाला.
चला, नमस्कार मित्रांनो, आमचं झालं आता सामान उतरून झालेलं आहे, टेम्पो खाली करून झालेलं आहे, ऑफिसमध्ये सामान ठेवलेलं आहे.
आता आम्ही नाईन्टी बनवतोय.
आणि इथं आता नाईन्टी नाईन इथं आता काय बनवतो बघा, मॉकटेल.
मॉकटेल. मी आज मॉकटेल बनवणार, तुम्हाला सगळ्यांना पाजणार.
हा हो.
आता आमच्याकडे आहे.
चला, आता इथंच एंड करतो ब्लॉग.
तुम्ही तुमच्या घरी पी.
ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
पप्पी, बाय बाय.